News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सरपंच पदाचे आरक्षण जाहीर, ग्रामीण राजकारण तापणार. घाटंजी ग्रामपंचायत निवडणुकीला स्थानिक पातळीवर महत्त्व असल्याने सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुका लक्षात घेता जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ग्रामपंचायत सरपंच पदाकरिता ही आरक्षण सोडत काढण्यात आली. गाव पातळीवरील ग्रामपंचायत सरपंच पद हे अतिशय महत्त्वाचे असल्याने या आरक्षण सोडतीकडे घाटंजी तालुक्यातील गाव पातळीवरील राजकारणाचे लक्ष लागले होते. ग्रामपंचायतनुसार सरपंच पदाचे आरक्षण यामध्ये अनुसूचित जाती एससी पंगडी महिला, इवरधरा, आमडी, भांबोरा महिला, अनुसूचित जमाती एस टी सगदा महिला, बेलोरा, मारेगाव, कवठा खु महिला, कुर्ली महिला, पार्डी नस्करी महिला, शिरोली, ठाणेगाव, ताडसावळी, डोर्ली महिला, शरद महिला, रामपूर महिला, माणुसधरी, कोपरी खुर्द, पारवा, वाढोणा खु, राजूरवाडी महिला, कोळी बु महिला, राहटी महिला, पार्डी जांब, चिखलवर्धा महिला, जांब महिला, घोटी, सायफळ, कोळी खु महिला, उंदरणी, झटाळा, टिटवी महिला, बोदडी, कोपरी कापसी महिला. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी पाटापांगरा महिला, ससाणी महिला, सावरगाव, सायतखर्डा महिला, पिंपरी सर्वसाधारण ओपन तिवसाळा, खापरी, सावंगी संगम, जरूर, इंझाळा, डांगरगाव, कुंभारी, साखरा खुर्द, देवधरी, वघारा टाकळी, किन्ही, मोवाडा, शिवणी, दहेगाव, जरंग सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला, चोरंबा, मांजरी, येरणगाव, मुरली, पांढुर्णा बु, मानोली, चांदापूर, अंजी, नृसिंह, वासरी, तरोडा कु हाड, राजापेठ, पांढुर्णा खु, कोची, मांडवा, आंबेझरी. यावेळी केळापूर, पांढरकवडा येथील सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय महसूल अधिकारी व नियंत्रण अधिकारी अमित रंजन, घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे, घाटंजी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गजानन पिल्लेवाड, संजय गांधी निराधार योजनेचे नायब तहसीलदार वीरेंद्र सोळंके, साखरा येथील मंडळ अधिकारी रवींद्र शिंदे व निवडणूक विभागाचे महसूल सहाय्यक संदीप इंगोले उपस्थित होते.